नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जिवनात आई-वडिलांसह शिक्षकांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. शिक्षणामुळेच माणूस उच्च पदावर पोहोचणे शक्य आहे. सीमा भागातील शाळांमध्ये 300 वर्गखोल्या आपल्या निधीतून बांधल्या आहेत. यापूर्वी गुरुभवनाला निधी उपलब्ध केला आहे. आता पुन्हा 10 लाख रुपये मंजूर झाले आहेत. लवकरच गुरुभवनाची पूर्तता करू, अशी ग्वाही आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. बेळगाव जिल्हा पंचायत, निपाणी तालुका पंचायत आणि निपाणी गट शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी दिनांक 5 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती आणि शिक्षक दिन कार्यक्रम येथील राजा शिवछत्रपती सांस्कृतिक भवनात पार पडला. त्यावेळी त्या बोलत होत्या. गटशिक्षण अधिकारी महादेवी नाईक यांनी प्रास्ताविक केले. समाधी मठातील परमपूज्य प्राणलिंग स्वामी व व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन झाले. बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, नगराध्यक्ष सोनल कोठडिया यांनी मनोगत व्यक्त केले. तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी शिक्षक हे जीवनाचे मार्गदर्शक व समाजाचे आधारस्तंभ आहेत. गुरुमुळे जीवनाची प्रगती होत असून त्यांना कधीही न विसरण्याचे आवाहन केले. प्राणलिंग स्वामी यांनी शिक्षणाबरोबरच संस्कारही महत्त्वाचे असल्याचे सांगितले. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक, आदर्श शिक्षक आणि गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष संतोष सागावकर, नगरसेवक जयवंत भाटले, नगरसेविका गीता पाटील, कावेरी मिरजे, अरुणा मुदुकडे, सुजाता कदम, राजेश कोठडिया, राजगौडा कागे, MY Gokar, Sadashiv Vadar, PP Kamble, Tejaswini Belgali, Suresh Kamble, Bhaskar Swami, Sunil Shewale, YB Handi, Sunil Janwade, Prashant Ramankatti, NG Attar, Sadashiv Taral, SM Padlihale, Sadashiv Yelatti, Baburao Malabade यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
गुरुविन मिले न कोय, गुरुविन ज्ञान नहीं, गुरुविन मिले न कोय, गुरुविन सुख नहीं, गुरुविन मिले न धन संपत्ती वैभव होय. ज्या कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला ज्ञानाची गरज असती, ते ज्ञान देणाऱ्या गुरूंनाचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र अतिशय निस्पृह वृत्तीनं सगळ्या समाजाची सेवा करणार आहे, आपल्या बालकांना घडवणार आहे. आत्तापर्यंत आपल्या भारतात फक्त टक्केवारीत सगळं मोजलं जात होतं, पण जसं आत्मनिर्भर भारत ही घोषणा सुरू झाली आणि इथं आल्यानंतर मी प्रतिभावंत विद्यार्थी ही जी पाटी बघितली त्यावेळेला लक्षात आलं की जेव्हा जेव्हा हे गुरु असतात त्या त्यावेळेला आपल्या मुलांना त्यांनी फक्त शिक्षण आणि टक्केवारीत न मोजता त्यांनी आत्मनिर्भर होण्यासाठी, प्रतिभावंत नागरिक होण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे आणि तुम्ही एक भारत चांगला आणि आदर्श घडवणारे टीचर असतात. आणि ह्या सगळ्यामुळं आज शिक्षक दिनाच्या दिवशीच नाही तर कायम तुम्हाला शुभेच्छा आहेत की तुम्ही असाच भारत घडवत राहता. आणि त्यासाठी आज जे सर्वकृष्ण राधापल्ली असू देत किंवा ज्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे सावित्रीबाई फुले असू देत, खरोखर त्यांची जी योगदान आहेत ती आजच्या दिवशी आपण आठवण एवढ्यासाठी करतो की इथं बोलून जे धाडसानं आम्ही स्त्रिया उभ्या आहोत किंवा या एवढ्या मोठ्या पदावर आणि हुद्द्यावर आम्ही जे उभ्या आहोत ते त्यांच्या कृपेमुळं आहोत आणि त्यांना आठवण केल्याशिवाय आजचा दिवस आपण योग्य ठरणार नाही आहे. त्याबरोबर अनेक राजकारणी होऊन गेले, येऊन गेले, पण शिक्षणाचं महत्त्व जाणणारे राजकारणी माझ्या हयातीत तरी मी एकच बघितले, कारण त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या जोल्ले उद्योग समूहातर्फे आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी गाईड बुक्स आपल्या स्वखर्चानं त्यांनी वाटप केलं, त्याच्याबरोबर त्यांनी टॅब मुलांना उपलब्ध करून दिले आणि त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. कारण तुम्हालाही माहिती आहे की आत्तापर्यंत बोलणारे नेते झाले, पण काम करून दाखवणारे आणि आपल्या पुढच्या भविष्याच्या नागरिकांच्यासाठी जे होतकरून विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ग्रामीणच्या विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन त्यांच्यासाठी वेळोवेळी मग वसतिगृह असू दे, नाहीतर त्यांच्यासाठी कुठलीही शाळा उपलब्ध करायचं काम असू दे, नाहीतर त्यांच्यासाठी टॅब किंवा या बुक्सच्या रूपानं उपलब्ध करण्याच्या ज्या काही गोष्टी असतील तर प्रत्येक गोष्टीत त्यांचं योगदान महामोलाचं आहे आणि हे आपण सगळेजण जाणून आहोत. आणखीन एक जाता जाता छोटंसं सांगते की प्रत्येक क्षेत्र चढाओढीचं आणि कुरघोडीचं असतं, पण तुमचं एकच क्षेत्र असं आहे की चढाओढीचं आणि कुरघोडीचं नाही, कुठलाही विद्यार्थी कुठंही जातो आणि कुठंही असतो त्यावेळेला.
परंतु आम्ही ज्या वेळेला शाळेत येतो आणि ह्या समाजामध्ये ह्या समाजाच्या बरोबर कसं जायचं आणि त्याच्यामध्ये कसं चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं हे शिकवणारे कोण असतात तर ते तुम्ही गुरु असता, शिक्षक असतात. मी आज माझ्या गुरूंना देखील आठवण करतोय, ಯಾಕಂದ್ರೆ ನನಗೆ ಸಂಸ್ಕಾರ ಕೊಟ್ಟು ನನಗೆ ಈ ಧೈರ್ಯ ಕೊಟ್ಟು ಸಮಾಜಮುಖಿಯಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ಮನೆಯಲ್ಲಿ ತಾಯಿ ತಂದೆ ಎಷ್ಟು ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದ್ದಾರೋ ಹಾಗೆ ನಮಗೆ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಟ್ಟಂಥ ಶಿಕ್ಷಕರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬಹಳ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಅಂಥೇಳಿ ನಾನಿವತ್ತು ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ಡಾಕ್ಟರ್ನ ನೋಡ್ತೀವಿ, ವಕೀಲರನ್ನ ನೋಡ್ತೀವಿ, ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ನೋಡ್ತೀವಿ, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರನ್ನ ನೋಡ್ತೀವಿ, ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲಿಸ್ಟನ್ನು ನೋಡ್ತೀವಿ. ಇಡೀ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾವು ಒಳ್ಳೆ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು, ಆದರ್ಶ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ಮತ್ತು ತಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ನೋಡ್ತೀವಿ. ಆದರೆ ಅವರನ್ನು ಎಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ जे डॉक्टर असतील, वकील असतील, आपल्या जगामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये व्यक्ती आपला जबाबदारी निर्वहन करत असतात, त्या सगळ्या व्यक्ती त्या त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत असतात, परंतु त्या सगळ्या व्यक्तींना निर्माण करणारे कोण असतात? ते आमचा आदर्श तुम्ही शिक्षक बंधू आणि बहिणी आहात. आणि तो तुमचा आठवण काढून तुम्हाला येऊन सर मी तुमचा विद्यार्थी आहे म्हणून तुम्हाला पदस्पर्श केला तर तुम्हाला काय वाटणार आहे? बाबा माझा जन्म आज सार्थक झाला, कारण मी शिकवलेला एक मुलगा ह्या स्तरावरती गेला, तो आर्मीमध्ये असू देत, एअरफोर्समध्ये असू देत, कुठल्याही क्षेत्रात असू देत, परंतु नामवंत विद्यार्थी तुम्ही शिकवलेला नामवंत व्यक्ती झाला आणि तो येऊन तुम्हाला भेटला तर तुम्हाला वाटणार आहे खरं खरंच माझा जन्म सार्थक झाला. म्हणून अशा व्यक्तींना घडवणारे तुम्ही आहात. आताच सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरोखरच त्यांनी घटना लिहिली नसती तर आज भारताचं काय परिस्थिती होती आणि जगामध्ये आपल्या भारत देशाचं घटनेसारखं घटना दुसरं कुठंही नाही आहे. परंतु बाबासाहेबांचं जीवनचरित्र बघितलं तर त्यांना शिक्षणासाठी किती कष्ट घ्यावं लागलं हे आपण जरासं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांनी लहान असताना प्राथमिक स्तरामध्ये त्यांना कोण शाळेत देखील घेत नव्हते, परंतु बाबासाहेबांनी कट्ट्यावरती बाहेर बसून शिक्षण, आत गुरु सांगत होते, बाबासाहेब बाहेर खिडकीच्या खाली बसून शिक्षण घेत होते. म्हणजे अशा पद्धतीमध्ये वाढलेला आपल्या देशातला एक मुलगा आपल्या जगामध्ये नाव कमवतोय की जगामध्ये आपल्या भारतासारखं संविधान नाही आहे असं संविधान घटना आपल्याला देऊन जातोय, तर बाबासाहेबांचे गुरु कसे असतील जरासं आम्हाला लक्षात घेतलं तर शहारे येतात. म्हणजे गुरुला आणि शिष्या.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.